कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका इरसाल खेड्याची ही गोष्ट. अडीच तीन हजार वस्तीचं हे गाव, पण सबंध तालुक्यात नावाजलेलं होतं. प्रत्येक गोष्टीत पुढं असायचं. इथं सहकाराचं वारं आलं, विकास सोसायट्या स्थापन होऊ लागल्या आणि पहिली अफरातफर याच गावात झाली. गावच असं नमुनेदार होतं. झुणका भाकरीपासून ते प्रीतीभोजनापर्यंतच्या सगळ्या गोष्टी इथं घडत होत्या. अशा या राजकारणी गावच्या शाळेचे हेडमास्तर म्हणजे एक खास नमुना होता. सावंत गुरुजी म्हणून ते साऱ्या तालुक्याला परिचित होते. काय सांगाव्या त्यांच्या एक एक गोष्टी. हे सावंत गुरुजी म्हणजे वरून दिसायला अगदी साधे भोळे, पण अंतरी नाना कळा. एक खादीचा डगला आणि एक पांढरी टोपी असा साधा वेश. उंची फार तर पाच फूट तीन इंच, पण हात आभाळाला लावेल अशी करामत. त्यांची एकच साधी गोष्ट सांगायची तर गेल्या पंधरा वर्षात त्यांनी आपली बदली होऊ दिली नव्हती. एकेच ठिकाणी ते ठाण मांडून बसले होते. त्यांची बदली करण्याचा प्रयत्न झाला नाही असं नाही, अनेक वेळा बदली झाली, पण सावंत गुरुजींनी आपला चार्जच कुणाला दिला नाही. बदली करणाऱ्यांच्या बदल्या व्हायच्या आणि ते तिथंच राहायचे. अशा या सावंत गुरुजींनी आपला जम छान बसवला होता. ते सहसा कधी शाळेत जायचेच नाहीत. शाळा तपासणी आली म्हणजे नाईलाजानं त्यांना शाळेत काही तास राहावं लागायचं. एरवी त्यांचा मुक्काम बाहेरच. त्यांच्या मागं व्यापही मोठे होते. ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषदेपर्यंत सगळीकडे त्यांचा वावर असायचा. घरात पुढाऱ्यांचं येणं जाणं असायचं. सहकारी सोसायटीची लफडे असायची. एक ना दोन हजार भानगडी असायच्या. उगवलेला दिवस मावळेपर्यंत त्यांना शाळेला जायची सवडच व्हायची नाही. गावचं राजकारण त्यांच्या हातात होतं. त्यांना वेळ मिळणार कुठला? दिवस उगवला की सोपा माणसांनी भरायचा. कुणाला तगाई पाहिजे असायची तर कुणाला काय, अशी नाना कामं घेऊन लोक गुरुजींच्याकडे यायची. या सगळ्यांची कामं करण्यात त्यांनाही आनंद असायचा. त्यामुळे या सावंत गुरुजींवर सबंध गावचा लोभ जडला होता आणि गुरुजींनी जिल्ह्यातले पुढारी आपल्या मुठीत ठेवले होते. त्यांना दुखवायला कोणताही पुढारी राजी नव्हता. सगळ्यांची या गुरुजींवर भिस्त होती. एकूण झकास बस्तान बसलं होतं. गेल्या पंधरा वर्षात हळूहळू मूळच्या पाच एकर रानात भर पडून पंचवीस एकरांची बागायत झाली होती. शाळेतली पोरं शाळा झाडत होती, घंटा देत होती आणि शाळेचा गडी कायम गुरुजींच्या रानात वस्तीला होता. दर महिन्याच्या महिन्याला त्याला सरकारी पगार मिळत होता. सगळं झकास आणि बिनबोभाट चाललं होतं. सावंत गुरुजी म्हणजे एक चांगलं प्रस्थ झालं होतं.
गावात, तालुक्यात आणि शिक्षण खात्यातही त्यांचा दबदबा निर्माण झाला होता. पण कुठं माशी शिंकली कळत नाही. एक दिवस या सावंत गुरुजींबद्दल एक निनावी अर्ज जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आला आणि कारवाईला सुरुवात झाली. अनेक तक्रारी त्या अर्जात केल्या होत्या. त्यांची चौकशी करणं खात्याला भागच होतं. शिक्षण अधिकाऱ्यांनी या कामी एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची नेमणूक केली. प्रत्यक्ष भेटीला बोलवून ते त्या अधिकाऱ्याला म्हणाले, हे पहा मिस्टर थत्ते, तुम्हाला ही जी चौकशी करायची आहे ती फार दक्ष राहून करावी लागेल. हा सावंत गुरुजी म्हणजे बडे आसामी आहे. थत्ते हाडाचे कर्तव्यदक्ष अधिकारी होते. ते लगेच म्हणाले, आसामी बडे असो नाहीतर लहान असो, आपण आपलं काम चोख केल्यावर आपल्याला काय? तसं नव्हे, अहो आपल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचा उजवा हात आहे तो, महापाताळयंत्री माणूस आहे. एवढं लक्षात घेऊन चौकशी करा, एवढंच सांगतो. ठीक आहे, माझं काम मी चोख करतो, असं म्हणून त्यांनी तक्रार अर्ज आपल्या हातात घेतला. सर्व अर्ज नीट काळजीपूर्वक वाचला. ज्या मुद्द्यांवर चौकशी करायची ते सर्व मुद्दे एका कागदावर नीट एकाखाली एक लिहून काढले. त्या अनुषंगाने आवश्यक ते सगळं पूर्वीचं रेकॉर्ड पाहिलं. सगळे संदर्भ गोळा केले. कागदपत्रांची सर्व जुळणी केली आणि एक दिवस चौकशीच्या कामासाठी ते त्या गावी निघाले. थत्ते कर्तव्यदक्ष अधिकारी होते. एका परीनं त्यांना ही चालून आलेली संधीच वाटली. चौकशीचं हे काम शक्य तितक्या खोलात शिरून अगदी चोख करायचं आणि खात्याकडून शाबासकी मिळवायची असा त्यांनी अगदी निश्चयच केला. सावंत गुरुजींची पाळेमुळे खणून काढण्याच्या इराद्यानं हे त्या गावी गेले हे खरं, पण त्या गावी पोचण्यापूर्वीच कोण चौकशीला येणार आहे, केव्हा येणार आणि कोणत्या गाडीनं, ही सगळी बारीक सारीक बातमी सावंत गुरुजींना आधीच जाऊन पोचली होती. सावंत गुरुजी गाफील नव्हते, ते पूर्ण तयारीनिशी होते. त्या निनावी अर्जाची एक नक्कलसुद्धा त्यांच्या हातात होती. त्यांची चौकशी सुरू होण्यापूर्वी त्या निनावी अर्जाची चौकशी गुरुजींनी आधीच करून ठेवली होती. करायचा तो बंदोबस्त पूर्ण केला होता. जो अधिकारी चौकशीला येणार होता त्याची सगळी माहिती गुरुजींनी गोळा केली होती. त्याचा कसा काटा काढायचा हे त्यांनी मनाशी ठरवलं होतं. सगळे आखणी पूर्ण करून ते या अधिकाऱ्याची वाटच बघत होते. त्यांनाही ही संधी चालून आल्यासारखी वाटत होती, कारण या अधिकाऱ्यानं एक कर्तव्यदक्ष आणि कडक अधिकारी म्हणून नाव मिळवलं असलं तरी काही शिक्षकांना त्यांनी दुखावलं होतं. गेली दोन वर्ष भागाधिकारी म्हणून काम करीत असताना यापूर्वी या गावच्या शाळेलाही त्यांनी अनेक भेटी दिल्या होत्या आणि शेरेबुका दोनदा वाईट शेरेही लिहिले होते. तो रागही गुरुजींच्या मनात होताच. नाकान वांगी सोलणाऱ्या या कडक अधिकाऱ्याचा काटाच काढायचा असा गुरुजींनी चंगच बांधला होता.
अधिकाऱ्याचं पाऊल शाळेच्या आवारात पडल्या पडल्या सावंत गुरुजी हात जोडून अगदी अदबीनं पुढे झाले आणि अगत्यपूर्वक स्वागत करून म्हणाले, <laughs> नमस्कार, या या साहेब. साहेब खरोखरच कडक होते. त्यांच्या चेहऱ्यावर या स्वागताचा कसलाही परिणाम उमटला नाही. अतिशय गंभीर चेहऱ्यानं ते गुरुजींच्या मागोमाग शाळेत गेले आणि खुर्चीत बसल्या बसल्या म्हणाले, मी भागाधिकारी आहे. अहो माहीत आहे की साहेब, हे काय सांगायला पाहिजे? मी शाळा तपासायला आलो नाही. तुमच्या विरुद्ध एक निनावी तक्रार अर्ज खात्याकडे आला आहे, त्याची चौकशी करायला आलो आहे. असे स्वच्छ बोलून साहेबांनी आपला हेतू स्पष्ट केला व काहीही गुळमुळीत न ठेवता त्यांनी खाकी लकोट्यातून तो अर्ज आणि इतर कागदपत्रे बाहेर काढली. त्या कागदपत्रांकडे शांतपणे बघत गुरुजी म्हणाले, माझ्या विरुद्ध निनावी अर्ज म्हणता? होय, तुमच्या विरुद्ध. हा अर्ज वाचून बघा आणि यावर तुम्हाला काय म्हणायचं असेल ते मला लेखी द्या. यावर गुरुजी हसले आणि म्हणाले, हे दांडगं भेंडूळ दिसतंय कागदाचं. साहेब, असं करू, आधी चहा तर घ्या. चहा घेऊ, पण त्यासाठी काम कशाला थांबवायचं? आजच्या या मुक्कामाला मला सगळं उरकायचं आहे. तुमचं लेखी म्हणणं घ्यायचं आहे, शिवाय संबंधितांचे जाबजबाब घ्यायचे आहेत. म्हणजे रात्र थोडी आणि सोंग फार, असंच म्हणा की. गुरुजींच्या बोलण्याकडं दुर्लक्ष करून साहेबांनी चौकशीच्या कामाला सुरुवात केली. ते म्हणाले, आधी हा अर्ज वाचा. पूर्वी त्या अर्जाची अनेक पारायणं केली असली तरी अगदी नव्यानंच अर्ज पाहतो आहोत असा आविर्भाव दाखवून गुरुजींनी तो अर्ज आपल्या हातात घेतला आणि काळजीपूर्वक वाचला. साहेबांनी लगेच विचारलं, काय म्हणायचं आहे तुम्हाला यावर? डोळे झाकल्यागत करून गुरुजी बोलले, आता यावर मी काय म्हणणार हो? तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा. साहेब, हे सगळं झूट आहे. म्हणजे? म्हणजे खोटं आहे. खोटं? तर अगदी निकालच खोटं. मग असं लेखी द्यायला तयार आहात? तर मग नुसतं असं तोंडी कशाला सांगायचं? एका ओळीत लिहून देतो तुम्हाला, हे सगळं खोटं आहे. थोडा वेळ विचार केल्यागत करून साहेब म्हणाले, ते ठीक आहे, ते तुमचं लेखी लिहून द्याच, पण यासंबंधी मी विचारीन त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतील. तुम्ही पाहिजे ते विचारा हो, विचाराल त्या प्रश्नांची उत्तरं देतो की मी. साहेबांना आपलं टिपण काढलं आणि चौकशीच्या कामी ज्या गोष्टींचा खुलासा त्यांना हवा होता त्यापैकी एक एक गोष्ट ते विचारू लागली. असं सांगा, गेली किती वर्ष तुम्ही या शाळेत आहात?
म्हणजे बघा, गेली पंधरा वर्ष तीन महिने मी याच शाळेत मुख्याध्यापक म्हणून आहे. यापूर्वी कधी तुमची बदली झाली होती का? होय, तर पाच वेळा बदली करण्यात आली होती. मग तुम्ही इथंच इतकी वर्ष कशी राहिलात? साहेब, हा प्रश्न तुम्ही मला का विचारता? मग कुणाला विचारायचा? आपण तो खात्याला विचारा ना. गुरुजींच्या त्या बोलण्यानं साहेब जरा चमकले. गुरुजींचं म्हणणं बरोबरच होतं. खात्यानं त्यांना हलवलं नव्हतं, म्हणूनच ते इथं राहिले होते. साहेबानं थोडा विचार केला आणि मग ते म्हणाले, त्याचा असा आहे गुरुजी, प्रत्येक वेळी तुम्ही बदली रद्द करून घेताना कोणाचा तरी वशिला लावला असेल. या अर्जात हा आरोप आपल्यावर आहे, त्यावर काय म्हणायचं आहे? गुरुजी हसून बोलले, साहेब, अहो वशिला लावल्याशिवाय कसं चालेल? मागं मी मंत्र्याचा वशिला लावला असेल, नाहीतर लाच दिली असेल, पण माझ्या जबाबात मी नाहीच म्हणणार की हो. गुरुजींनी हा मुद्दा इतका स्पष्ट केल्यावरही साहेबांनी विचारलं, म्हणजे कोणाचा वशिला लावला नाही असंच तुम्हाला म्हणायचं आहे? तर काय मग वशिला लावला म्हणून सांगू? खाकरल्यासारखं करून साहेब म्हणाले, ठीक आहे, आता असं सांगा, आपण शाळेत कधी उपस्थित नसता, हे खरं आहे का? मी शाळेत कधी नसतो? होय. मग काकेत धोपटी घेऊन कुणाची खरडाय जात असतो की काय? साहेब त्यांच्या तोंडाकडेच बघत राहिले. मग गुरुजीच म्हणाले, अहो शाळेत असतो का नसतो हे बघायला हे शाळेचं रेकॉर्ड बघा की, रोजच्या सह्या आहेत की नाहीत बघा. ते मी पाहीनच, असं म्हणून साहेबांनी दुसरा प्रश्न केला, शाळेचा गडी आपल्या रानात कामाला असतो हे खरं आहे का? शाळेचा गडी? होय. अहो त्याला सरकार पगार देतं, मी नाही. पण तो काम कुठं करतो? अहो माझ्या रानात काम करायला मी काय त्याचा पगार देतो? म्हणजे तुमच्या रानात तो काम करीत नसतो? उघडच आहे. बरं असं सांगा, आवडाबाई नावाची कोणी बाई गावात आहे, तिच्याशी आपला काही संबंध आहे का? गुरुजी हसून म्हणाले, हा फारच खाजगी प्रश्न विचारला साहेब. तुमच्या वागणुकीवर प्रकाश पाडण्याच्या दृष्टीनं हे विचारणं आवश्यक आहे. माझा काहीही संबंध नाही. वाटल्यास आपण परस्पर त्या बाईचा जाब घ्या. गुरुजींनी हे मुद्दामच सुचवलं. साहेबालाही बाई डोळ्यानं बघायची इच्छा होतीच. बाकीचे प्रश्न विचारून झाले. शाळेच्या नोकराची आणि बाकीच्या शिक्षकांच्याही साक्षी घेतल्या आणि मग गावातील इतर संबंधितांच्याकडे चौकशी करण्यासाठी साहेब बाहेर पडले. प्रथम गेले ते आवडाबाईच्या घरी. आवडाबाई चांगली डोळ्यात काजळ घालून बसली होती. ती साहेबांचं आगत स्वागत करून म्हणाली, का आलात? आपल्याकडं थोडी चौकशी करायची होती. मग अनुमान का? विचारा की.
आपला आणि सावंत गुरुजींचा काही संबंध आहे का? कसला संबंध? कसं स्पष्ट करावं हा प्रश्नच पडला. मग जरा धीर करून साहेब म्हणाले, संबंध म्हणजे असं की गुरुजी हे आपले कोण लागतात? आवडाबाईनच त्यांना विचारलं, कोण लागतात म्हणजे? हेच की आपण त्यांच्याशी काही तसे संबंध ठेवलेत का? तसे म्हणजे? हेच म्हणजे आपण त्यांच्या लग्नाच्या नाही. अ असं म्हणून आवडाबाईनं एक एक डोळा असला केला आणि साहेबांच्या तोंडाजवळ हात नेऊन म्हणाली, काय विचारतोस र मुडद्या? हे विचारायला सरकारनं लावून दिलंय तुला? बाई माणसाला काय विचारावं आणि काय नाही हे तरी कळतंय का? कुणीकडनं र साहेब झालास तू? ढुंगणाला पाय लावून आता पळतोस का गप? आवडाबाईनं सरबत्ती सुरू केली आणि अख्खी गल्ली दारात गोळा झाली. तोंड घेऊन कसं बाहेर पडावं हे साहेबाला कळेनासं झालं. खाली मान घालून तो कसाबसा बाहेर पडला आणि चौकशी संपवून थेट शाळेत जाऊन गप्प बसला. याहून अधिक खोलात शिरायचं नाही असं त्यानं ठरवून टाकलं आणि कागदपत्र लकोट्यात घालून त्यांनी लकोटा बॅगेत ठेवूनही दिला. मग गुरुजींनीच विचारलं, साहेब आणखी कुणाचे जाबजबाब घ्यायचे आहेत का? नाही. का? कोण राहिला असेल तर बघा की. कोणी राहिलं नाही. सकाळची पहिली गाडी केव्हा आहे? का? घाई का हो? तिकडं काम आहेत, पहिल्या गाडीनं गेलं पाहिजे. अहो आता झकास जेवण खाण करू, रात्री झोप घ्या आणि मग उठून आंघोळ बिंघोळ करून जावा की. नाही, मला लवकर गेलं पाहिजे. साहेबांचा नूर पार बदलून गेला होता. पण गुरुजी त्यांना असं सोडणार नव्हते. त्यांचा कडकपणा चांगला मऊ केल्याशिवाय त्यांना बरं वाटणार नव्हतं. ती आखणी त्यांनी करून ठेवली होती. साहेबाला त्याचा मुळीच पत्ता नव्हता. ते नुसते कर्तव्यदक्ष होते. बाकीची दक्षता कशी घ्यावी याची त्यांना काही कल्पना नव्हती. गुरुजींनी साहेबाला रात्री पंचपक्वानाचं भोजन दिलं. पंक्तीला गावातले सात आठ लोक जेवायला बोलवले होते. गुरुजींची हाय खाल्लेला साहेब जेवण झाल्या झाल्या म्हणाला, गुरुजी मला जेवणाचं बिल द्या. अहो ही काय खानावळ आहे का? बिल कसलं मागता? नाही नाही, तसं नाही. आम्हाला सरकारी भत्ते मिळतात, फुकट खाणं योग्य नव्हे. मला जे असेल ते बिल द्या. गुरुजींनी त्यांना परोपरीनं विनवलं, पण साहेबानं मिंद राहायचं नाही असं ठरवलंच होतं. ते बिल मागतच राहिले. मग गुरुजी म्हणाले, अहो साहेब, तुम्ही आमचं पाहुणे, तुमच्याकडून बिल कसं घ्यायचं? आम्ही चार लोकांचं केलं, त्यातच तुम्ही जेवलात. नाही नाही, बिल द्याच. मग गुरुजींनी एक टिपण केलं आणि दहा लोकांच्या जेवणाचं सगळं बिल साहेबांच्याकडे दिलं. नाही म्हणायची आता सोयच राहिली नव्हती. सगळ्यांचं बिल साहेबानं भरलं आणि उसासा सोडून दिला. पण एवढ्यानं भागणार नव्हतं. गुरुजी म्हणाले, चला आता झोपायला जाऊ. झोपण्याची व्यवस्था गावात दुसरीकडे केली आहे. गुरुजींनी साहेबाच्या झोपण्याची व्यवस्था खास केली होती. एका रिकाम्या खोलीत पलंगाभोवती जाळीदार मच्छरदानी लावून सुरेख शय्यागृह तयार केलं होतं. साहेबाला घेऊन ते तिथं आले. त्या खोलीत नुसता पलंगच नव्हता, मच्छरदानीच्या आत एक तरणीबांड कोलाटीन होती. ती पांघरुणात लपून राहिली होती. साहेबांना त्या गुहेत सोडून गुरुजींनी निरोप घेतला. साहेबानं दार आतून बंद केलं आणि गुरुजींनी बाहेरून कडी घातली. तोवर बाजूच्या बोळातून तालमीतली पोरं हळूहळू गोळा झाली आणि आतल्या ओरडण्याची वाट बघत राहिली. अंगातले कपडे काढून साहेबांनी दिवा बारीक केला आणि श्रीराम श्रीराम म्हणून ते मच्छरदानीत शिरले. हात लांब करून त्यांनी पांघरून ओढलं आणि बांगड्या वाजल्या. कुणा बाईची चाहूल लागली तशी साहेबांची हबेलदंडीच उडाली. आपल्या अंथरुणात कुणी बाई आहे हे बघून तिच्या आधी साहेबच ओरडले, अगं आई ग, मेलो मेलो. कोल्हाटीन चांगली तयारीची होती. गुरुजींनी शिक्षणच तसं दिलं होतं. अशा कामात ती अगदी B A L L B होती. साहेबांच्या तोंडावर हात ठेवून तिनं त्यांचा आवाज बंद केला. मग जरा कुरवाळ्यागत केलं, जवळ घेतलं. त्यांच्याकडून होते नव्हते तेवढे सगळे पैसे घेतले. त्याला पुरता नागवला. भ्यालेल्या कोकरागत साहेबाची अवस्था झाली होती. यातून केव्हा सुटका होईल असं त्याला झालं होतं. पण ती अस्वल सोडायला तयारच नव्हतं. मन मानेल एवढ्या गुदगुल्या करून झाल्या आणि मग कोल्हाटणीनं आपल्या अंगावरचा पदर बाजूला केला. ब्लाऊजची बटणं स्वतःच्या हातानं तोडली, बुचडा सोडला आणि केस तोंडावर घेतली. एवढा मेकअप केल्यावर ती म्हणाली, मेल्या गुरुजींची चौकशी करायलास व्हय? आता चांगली फौजदाराकडनं तुझीच चौकशी करते, थांब तू. रात्रीची मी एकटी निघालेली बघून मला आत ओढलीस आणि माझ्यावर अत्याचार केलास, म्हणून तुझ्यावर केसच भरते. साहेबांचं अंगच थरथरू लागलं. तोंडातून शब्दच बाहेर पडेना झाला आणि कोल्हाटणीनं खच्चून बोंब मारून झकास सूर काढला, धावा धावा, अहो कोणीतरी वाचवा. पाच पन्नास लोक हा हा म्हणता गोळा झाले. काय सांगावी साहेबाची दैना, ती न सांगितलेलीच बरी. पुढं साहेबांची चौकशी सुरू झाली. एक खात्यामार्फत आणि दुसरी पोलिसांच्या मार्फत. डब्बल चौकशीचं काम सुरू झालं. धन्यवाद.